जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, मी अन्नदा जोशी, वय वर्ष 13. मी विद्यानिकेतन शाळेची विद्यार्थिनी आहे. मी डोंबिवलीमध्ये राहते. Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक या स्पर्धेत मी सहभागी होत आहे. मला आवडलेला श्लोक क्रमांक 11वा मी तुमच्या सगळ्यांसमोर सादर करत आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मनात्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. तर ह्या श्लोकात समर्थ रामदास स्वामी आपल्याला हे सांगू इच्छितात की जगी सर्व सुखी म्हणजे जगात सर्व सुख प्राप्त झालेला असा कोण माणूस आहे, तो आपल्या स्वतःच्या मनाला आपण हा प्रश्न विचारायचा, म्हणजे त्याचं आपल्याला उत्तर मिळतं. मनात्वाची रे पूर्व संचित केले, तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. म्हणजे जसे आपले म्हणजे मनुष्याचे गेल्या जन्मीचे पाप पुण्य आहे, कर्म आहे, त्याच्यावरती आपल्याला सुख दुःख अशी फळं मिळतात, चांगली वाईट. तर आपण फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की आपण कशी चांगली कर्म करू शकतो, म्हणजे आपण जशी चांगली कर्म केल्यावर आपल्याला त्याचं फळ नक्की मिळेल आणि आपण सुखी देखील होऊ. धन्यवाद.